आपलं नाव आणि पत्ता सांगा सर माझं नाव समाधान जाधव राहणार मादनी तालुका सिल्लोड जिल्हा औरंगाबाद अच्छा तुम्हाला काय प्रॉब्लेम होता सर मला सेक्सचा खूप प्रॉब्लेम होता मी जवळपास पंधरा ते सोळा वर्षापासून औरंगाबादला डॉक्टर मुंदाडा साहेब आहे सेक्स तज्ज्ञ आहे त्यांच्याकडे मी जवळपास साठ ते पासष्ट हजार रुपये खर्च करून इलाज केला सर असं तर मी त्यांच्या औषधीमुळं फक्त मला जोपर्यंत औषध चालू आहे तोपर्यंत आराम व्हायचा त्याच्यानंतर जसं तसंच त्याच्यापासून मला एक ऍसिडीचा प्रॉब्लेम चालू झाला होता साईड इफेक्ट व्हायला लागले हो हो जास्त औषधी घेतले हो सर बर मग तुम्हाला धनवंतरीची आपली कोणी सांगितले माझ्या मित्राला आवडतो की सर मला असा असा काही प्रॉब्लेम आहे तर त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही आयुर्वेदिक घेऊन हे बुलढाण्यामध्ये धन्वंतरीजी ती आयुर्वेदी तुम्ही चालू करा तर मग मी ते टिके सरांना भेटलो त्यांनी मला औषध दिली त्यांनी मला फायटोग्रा उरा आणि चॅलोरी तीन, तीन महिन्यात हो तीन महिने घ्या म्हणे तुम्हाला निश्चित आराम होईल तुम्हाला किती दिवसामध्ये रिझल्ट यायला लागला सर मला एक पंचवीस तीस दिवसामध्ये चांगला रिझल्ट मिळाला कमीत कमी पंचवीस तीस टक्के मला फरक पडला तिथून माझा औषधीवर पूर्णपणे भरोसा बसला आता मला जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के फरक पडलेला आहे बर तुम्हाला आपली औषधी चालू करून किती दिवस झाले आता मला जवळपास चार महिने झाले सर चार महिने झाले चार महिन्यात तुमचं पंच्याऐंशी टक्के तुम्हाला हो फरक पडला माझा धनवर्षी औषधीबद्दल तुमचं पूर्णपणे समाधान आहे शंभर टक्के समाधान आहे सर सर मी एका हॉटेलवर काम करतो आणि माझी ऐकत नव्हती एवढे पैसे खर्च करायची पण मी माझ्या पत्नीला समाधान देऊ शकत नव्हते याचा मला खूप हमेशा मला हे व्हायचं याच्यापासून माझ्या फॅमिलीमध्ये काही प्रॉब्लेम होऊ शकतं अशा ह्या गोष्टी आणि आपण मी थोडं पेपर वगैरे वाचतो त्याच्यातून भरपूर काही अशा महिलेच्या आत्महत्या पण निघून जातात कोणी असं असं आता आपण शिकलेलं आहे मला हे शोभत नव्हतं असं म्हणून हो, मी निश्चय केला की आपण हे चालूच ठेवा पण मला धनवंतरी असे एक माझ्या जीवनामध्ये आले की त्याच्यापासून माझा तुटल्यासारखा जो संसार होता तो संसार आता एकदम जुडला गेलेला आहे आता माझी पत्नीही सुखी आहे आणि मीही सुखी आहे आणि मी त्यात निश्चय घेतला विचार केला आणि धनवंतरीलाही जॉईन होऊन गेलो आता मी माझं राहिलेलं जे आयुष्य आहे ते पूर्णपणे मी माझ्या धन्वंतरीमध्ये टाकणार आहे आणि माझ्यासारखे जे दुःखी लोक आहे त्यांना मी असंच माझ्यासारखं समाधान पोहोचावं असा मी त्यांना संदेश देणार आहे ठीक आहे धन्यवाद ओके